आपण कडधान्य भिजू घालतो, एकतर विसरतो नाहीतर कामानिमित्त कुठे तर बाहेर जातो. अशा वेळी आपण समजा रात्री भिजत घातलेले असेल कडधान्य, ते एक रात्र आणि एक दिवस पाण्यामध्ये राहिल्यामुळे त्याचा खूप वास असा येतो. अशा वेळी उपयोग कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी शीतल, Shital's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. इथे एका बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदम कडकडीत असं घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये चमचाभर मीठ घालायचं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळून झाल्यानंतर चमच्याने पाणी थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ विरघळेल. पाण्यामध्ये मीठ विरघळल्यानंतर इथे मी एक वाटी मटकी घालते. मटकी घातल्यानंतर पूर्ण चमच्याने पुन्हा एकदा ढवळून घेते आणि ही मटकी आपल्याला पाण्यामध्ये एक पाच ते सहा मिनटं अशीच ठेवायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर त्याच्यामधलं पाणी ओतून काढायचं आहे आणि दुसरं रिटर्न गरम पाणी ओतायचं आहे. नंतर देखील आपल्याला ही मटकी एक चार ते पाच मिनटं याच पद्धतीने पाण्यामध्ये ठेवायची आहे. एक चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मटकी एकदम स्वच्छ अशी झालेली आहे आणि ह्याच्यामधलं पाणी आपण ओतून काढूया. तयार आहे आपली मटकी बनवण्यासाठी. तुम्हाला जर कडधान्याविषयीची आजची माहिती आवडली असेल तर नक्की रेसिपी शेअर करा.